आज 19 ऑगस्टच्या सोमवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास एक तासापर्यंत धोधो पाऊस पडला. तीव्र हवा तसेच वाऱ्यामुळे लोकांची तारांबळ उडाली. खामगाव येथील बसस्थानकावर पाय ठेवायला देखील जागा नव्हती. दरम्यान विद्युत पुरवठा बंद झाल्याने प्रवाशांचे आणखी हाल झाले. खामगाव शहर व परिसरात एक तासापर्यंत पावसाने धुवाधार बॅटिंग केली. त्यामुळे परिसरात अनेक ठिकाणी नाले नद्या वाहू लागले तर अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसून नुकसान झालं आहे. विशेष म्हणजे खामगाव येथील घाटपुरी नाका परिसरात दरवर्षीप्रमाणे या एक तासाच्या पावसानंतर परिसराला गतवैभव प्राप्त झाले. खबरे शामतकच्या वाचकाने प्रवाशांचे तसेच दुचाकी व चारचाकी वाहनचालकांचे घाटपुरी परिसरात होत असलेले हाल चित्रीकरण करून पाठवले आहे.